श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 27 तारखेला म्हणजे शनिवारी 27 एप्रिलला चतुर्थी ही आलेली आहे. तर या चतुर्थीच्या दिवशी आपण या झाडाचं एक पान आहे तर ते आपल्याला आणायचं आहे. तर यामुळे बघा आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर हे पान कोणत्या झाडाचं आहे आणि ह्या पानाची आपल्याला कशा प्रकारे पूजा करायची आहे तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. बघा शनिवारी 27 एप्रिलला संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला ह्या झाडाचं पान आहे तर ते आणायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होईल आणि आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, आपल्या घराची भरभराट होईल आणि फक्त 24 तासाच्या आतमध्ये आपल्या मनातील जी काही कठीणातली कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल आणि सोबतच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे नांदेल. तर खूप असा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवरती कोणतेही संकट, अडचणी हे येऊ देत नाहीत. कारण बघा प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. गणपती विद्येचे देवता आहेत, ज्ञानाचे सागर आहेत, ते विघ्नहर्ता आहेत, विघ्ननाशक देवता मानले जातात. आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण प्रथम गणपती बाप्पांना आव्हान करतो आणि त्याच्यानंतरच कोणतीही पूजा असते ती केली जाते आणि त्यानंतर ते शुभ कार्य आहे तर ते व्यवस्थित पार पाडले जाते. इतकं महत्त्व ह्या गणपती बाप्पांना दिलं जातं आणि म्हणूनच यांना समर्पित असलेली ही संकष्ट चतुर्थी अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होते. चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. याशिवाय उत्पन्न आणि सौभाग्यही वाढते. सनातन धर्मात संकष्टी चतुर्थीचे व्रत अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीचा देवता गणेशाला समर्पित आहे. म्हणूनच या दिवशी बाप्पांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, दोष हे दूर होतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत आणि पूजा केल्याने गणेशजी प्रसन्न होतात आणि भक्तांचे संकट हे दूर करतात. तर बघा शनिवारी 27 एप्रिलला संकष्टी चतुर्थी ही आलेली आहे. तर या दिवशी आपण सगळ्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे. तसेच आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे.
त्याच्यानंतर बघा, आपला देवघर आहे तर देवघरासमोर प्रथम आसन टाकून आपल्याला बसायचं आहे. तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे तुपाचा दिवा आपल्याला अवश्य लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर, नसेल तर मग फोटो असेल तर फोटो देखील तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तिला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला ओम गम गणपताय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पांना तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जर पंचामृताने अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही दुधाने करू शकता किंवा पाण्याने देखील करू शकता. तर तुम्हाला 11 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे, 11 वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा 11 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तसेच तुम्हाला हे जे पाणी आहे तर जे अभिषेक केलेलं पाणी आहे तर ते तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढी सदस्य असतील त्यांना तुम्हाला एक एक चमचा हे प्राशन करायला द्यायचं आहे. तुमची मुलं असतील तर त्यांना अवश्य हे पाणी आहे तर ते तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. उरलेलं पाणी आहे तर ते तुम्ही झाडांना टाकायचं आहे, परंतु तुळशी मातेला हे जे पाणी आहे तर ते चुकूनही टाकायचं नाही. ही चूक अजिबात तुम्हाला करायची नाही. मग गणपती बाप्पांना ज्या प्रिय वस्तू आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. पहिल्यांदा आपण दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्ती दाखवायची, धूप दीप दाखवायचं आहे. तसेच हळद कुंकू आहे तर ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर प्रथम आपण आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचं आहे, मग गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता ह्या अर्पण करायच्या आहेत, धूप दीप दाखवायचा आहे. त्याच्यानंतर जास्वंदीचं फूल आहे ते अर्पण करायचं आहे आणि दुर्वा असेल तर दुर्वा देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर दुर्वा जुडी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. शमीची पानं असतील तर ती देखील तुम्ही अर्पण करू शकता. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला जमेल तर तुम्ही या दिवशी मोदक अवश्य बनवून गणपती बाप्पांना तुम्हाला ते दाखवायचं आहे, नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तसेच बघा, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना देखील तुम्हाला तिथे बसवायचं आहे. त्यांना शक्य असेल, त्यांना बोलता येत असेल तर गणपती अथर्व शीर्ष हे मुलांना तुम्ही म्हणायला लावायचं आहे, कारण अतिशय महत्त्वाचं हे गणपती अथर्व शीर्ष आहे. मुलांची जी बुद्धी आहे तर बुद्धीमध्ये वाढ होते, एकाग्रता वाढते आणि मुलं हे हुशार होत असतात. म्हणून तुमच्या घरात लहान मुलं असतील, मोठी असतील, त्यांना बोलता येत असेल, वाचता येत असेल तर त्यांना तुम्ही हे गणपती अथर्व शीर्ष हे पठण करायला अवश्य लावायचं आहे. तर बघा, आपल्याला जो उपाय करायचा आहे तर आपल्याला या झाडाचं एक पान आणायचं आहे. तर बघा, हे पान आणल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना ज्या काही आहेत तर त्या पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. कारण बघा, आपल्या मनात कितीही दिवसापासून एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होत नसेल तर त्यासाठी खूप असा हा महत्त्वाचा उपाय आहे. कारण बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही.
त्यासाठीच आपल्याला ह्या झाडाचं हे पान आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. यामुळे बघा आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहेत. आणि गणपती बाप्पा हे भक्तांच्या इच्छा मनोकामना हे पूर्ण करत असतात. म्हणून चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा तुम्हाला जर जमेल तर तुम्ही सकाळी देखील हा उपाय करू शकता, परंतु तुम्हाला हा उपाय सकाळी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी केला तरी देखील चालेल. तर बघा आपली इच्छापूर्तीसाठी आपल्याला ह्या झाडाचं पान आणायचं आहे. तर जास्वंदीचं झाड, जास्वंदीचं हे पान आहे तर ते आपल्याला आणायचं आहे, कारण जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि आपल्या मनोकामना पूर्तीसाठी देखील आपण गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल देखील अर्पण करत असतो. तर आपल्याला जास्वंदीचं हे पान आणायचं आहे. जर तुमच्या जवळपास कुठे जास्वंदीचं झाड असेल तर त्याचं तुम्ही पान हे अवश्य आणायचं असेल. परंतु तुम्हाला हे जे पान घ्यायचं आहे तर तुम्हाला लाल जास्वंदीचं फूल असतं बघा, त्या झाडाचं तुम्हाला पान घ्यायचं आहे. सफेद जास्वंद देखील असते, तिचं तुम्हाला पान घ्यायचं नाही, तर लाल जास्वंदीचंच फुलाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. तर पान घेताना देखील ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. असं फाटलेलं तुटलेलं पान असेल तर ते तुम्ही घ्यायचं नाही, चांगलं पान आहे तर ते पाहूनच तुम्हाला घ्यायचं आहे. तर याच्यानंतर ते पान आपण आपल्या घरी आणल्यानंतर ते स्वच्छ ताज्या पाण्याने ते धुवायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते थोडंसं टाकून ते पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला देवघर आहे त्या देवघरासमोर बसायचं आहे आणि बसल्यानंतर आणि त्याच्यानंतर बघा आपण आपल्या देवघरासमोर दिवा वगैरे लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे आणि मग थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. ते कुंकू आपण थोडंसं ओलं करायचं आहे आणि जास्वंदीची एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला तुमच्या मनातील कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला जास्वंदीच्या पानावरती व्यवस्थित लिहायची आहे. अजिबात चुकायचं नाही. जी इच्छा असेल ते तुम्हाला व्यवस्थित लिहायची आहे. अगदी एका शब्दामध्ये, म्हणजे जेवढं लहान तुम्हाला जमेल लिहिता येईल तेवढं तुम्ही एका शब्दामध्येच लिहू शकता. समजा तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर मग तुम्ही शॉर्टकटनी नोकरी प्राप्तीसाठी असं लिहायचं आहे. तसेच तुम्हाला मानसिक किंवा शारीरिक काही व्याधी असतील तर ते देखील तुम्ही शॉर्टकटनी त्या पानावरती लिहायचं आहे. मग हे लिहून झाल्यानंतर थोडंसं ते सुकवायचं आहे. त्याच्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोड्या अक्षता तुम्हाला ठेवायच्या आहेत. परंतु जास्वंदीचं पानावरती इच्छा लिहिता वेळेस जो पानाचा गुळगुळीत भाग आहे त्या भागावरतीच तुम्हाला इच्छा ही लिहायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. तर प्रत्येक दुर्वाला 3 दळ हे असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. आणि मग ही जी जुडी आहे तर ती तुम्हाला बाप्पांच्या मस्तकाला लावून त्यांच्या चरणापाशी अर्पण करायच्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर ती दुर्वाची जुडी आहे ती उचलायची आहे आणि जो पान आपण ठेवलेला आहे त्याच्यावरती आपली मनोकामना इच्छा आपण लिहिलेली आहे त्या पानावरती ती जुडी आपल्याला ठेवायची आहे. आणि मग त्याच्यानंतर त्या पानाला आपण धूप दीप दाखवायचे आहे, हळद कुंकू अक्षता ह्या अर्पण करायच्या आहेत, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्ष हे तुम्हाला 3 वेळा पठण करायचं आहे. मग 3 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर तुम्हाला 1 वेळा फलश्रुती म्हणायची आहे. ही फलश्रुती म्हटल्यावर आपल्याला नक्कीच फळ हे प्राप्त होत असतं. त्याच्यानंतर 1 वेळा गणपती स्तोत्र जे आहे ते देखील आपल्याला 1 वेळा पठण करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुमच्या मनात जी इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे. मग तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे की माझ्या घरात सुख समृद्धी कायम टिकून राहू दे, माझ्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू नये, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, माझ्या मुलांना चांगला जॉब लागू दे, ते अभ्यासामध्ये त्यांना चांगले मार्क्स मिळू दे, त्यांच्या मनोकामना इच्छा पूर्ण होऊ द्या. हे बोलून झाल्यानंतर मग तुम्हाला जी दुर्वेची जोडी आहे आणि जे पान आहे तर ते पूर्ण दिवस तुम्हाला तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर जी प्लेट आहे तर ती बाप्पांच्या मूर्तीसमोर तिथेच ठेवून द्यायची आहे. आणि हे समजा दिवसभर तसंच ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर 4 वाजता काय करायचं आहे की जे पान आहे आणि जी दुर्वाची जोडी आहे तर ती तुम्हाला एका पांढऱ्या धाग्याने ते बांधून घ्यायचं आहे. आणि ज्या प्लेटमध्ये आपण पान आणि दुर्वा आणि अक्षता ठेवलेल्या आहेत त्या अक्षतामधील 7 अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर बघा, हे जे पान आहे जास्वंदीचं त्याच्यावरती आपण दुर्वाची जुडी ठेवलेली आहे, थोडे तांदूळ ठेवलेले आहेत. तर हे सर्व साहित्य घेऊन आपण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर हे पान आहे, दुर्वा आहेत आणि अक्षता आहेत, तर ह्या सर्व आपण उजव्या हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायच्या आहेत आणि त्यांच्या चरणापाशी आपल्याला त्या अर्पण करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला गणपती बाप्पांना तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला मनापासून बोलायचं आहे आणि मग घरी निघून यायचं आहे. तर बघा, खूप असा हा प्रभावी उपाय आहे, तुमची कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होणारच. तर जास्वंदीचं झाड हे अतिशय शुभ मानलं जातं. हे सूर्य आणि मंगल ग्रहाशी संबंधित आहे आणि जास्वंदीची फुलं आणि पानं ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आणि ही वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण केले तर ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतील आणि आपली इच्छापूर्ती देखील होईल, आपली कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. म्हणून गणपती बाप्पांना आपण प्रार्थना करायची आहे, माझ्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय आहे तर हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य करून बघा, तुम्हाला याचे चमत्कार पाहायला मिळतील.